नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक बारा जूनच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, हिरण्यकेशीत होणारे संकेश्वर नगरपालिका आणि हिरा शुगरचे प्रदूषण तत्काळ थांबवा, अन्यथा वीस जूनला काढणार प्रांताधिकारी कार्यालयावर मोर्चा. नांगनूर पंचक्रोशी पाणी हक्क संघर्ष समितीचा निवेदनातून इशारा. चंदगडला वनकर्मचाऱ्यांना चकवा देण्याच्या नादात एक जखमी तर एक जण फरार. त्यांच्यावर कारवाई सुरू असतानाच अन्य चार शिकारी वनविभागाच्या जाळ्यात. दोन वेगवेगळ्या गुन्ह्यात झाली सहा जणांवर कारवाई. अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे आणि संचालक पृथ्वीराज खोराटे यांची निर्दोष मुक्तता. ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये दाखल झाला होता ॲट्रॉसिटी गुन्हा. गणपत हेमाण्णा कांबळे यांनी केली होती तक्रार. विद्यार्थ्यांची प्रवेशासाठी पहिली पसंती संत गजानन समूहालाच, ॲडव्होकेट अण्णासाहेब चव्हाण यांचं प्रतिपादन. प्रवेश प्रक्रिया सुविधा केंद्राचं करण्यात आलं उद्घाटन. आणि गडहिंग्लजमधील क्रिएटिव्ह ब्रिलियंट अकॅडमी ठरली नावाप्रमाणेच ब्रिलियंट. अकॅडमीच्या संस्कार मानेनं मिळवले जेईई मध्ये धवल यश. देशभरातील विद्यार्थ्यांमध्ये पंधराशे एकतीसावी रँक मिळवून पक्की केली I I टीची सीट.